ओम असा आवाज करणे म्हणजे काय, तर ओमकार. ओम असा आवाज करणे म्हणजे काय, तर ओमकार. आणि ओम असं म्हणत असताना, ओम असं म्हणत असताना मुळात आपल्याला आपण संयुक्त व्यंजने शिकत असताना बघितलं की आपण ओ हा जो संयुक्त स्वर आहे तो अ अधिक उ, अ अधिक उ या दोघांपासून बनलेला आहे आणि त्यामध्ये पुन्हा म आहे, त्यामध्ये पुन्हा काय आहे, म आहे. मग आता अकार, उकार आणि मकार, अकार, उकार आणि मकार या तिघांचा उच्चार केला की होतो ओमकार. अकार, उकार, मकार तिघ एकत्र केले झालं ओमकार. आता याचा उच्चार ओंकार करायचा नाही.